पातोरा बडगाव संघातील जनतेच्या प्रश्नासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे सगळेच पक्षाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत आमची अशी मागणी आहे की गेल्या चार वर्षापासून पातोरा असेल किंवा भडगाव असेल हो या ठिकाणी आमदारांनी आमसभा घेतलेली नाही आणि हे आमसभा न घेतल्यामुळे या पातोरा तालुक्यातील किंवा भडगाव तालुक्यातील अधिकारी वर्ग इतका मुजूर झाला आहे की कोणाचंही ते ऐकून घ्यायला तयार नाही विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेतमजुरांचे प्रश्न असतील म्हणजे सगळे डिपार्टमेंट पोलीस असेल महसूल असेल कृषी असेल खाता असेल अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं जे व्यासपीठ असतं साधारणतः वर्षभरामध्ये आमसभा होणं हे अपेक्षित असतं आणि आमसभा न झाल्यामुळे ग्रामपंचायती जे सदस्य जे भागातले म्हणजे पाचोरा तालुका किंवा भडका तालुका सरपंच सदस्य डेप्यू सरपंच कार्यकारीचे चेअरमन त्यांच्या अडचणी शेतमजूर लोकांना रेस्टिंगचं शेत किंवा काय असेल त्यांच्या अडचणी रेस्टिंगमधला मधला काळा बाजार मसूर डिपार्टमेंटमधला रेती गैरव्यवहार अशा अनेक तक्रारी लोकांच्या साथलेल्या आहेत आणि एम एस सी बद्दल तर अनेक तक्रारी आपल्याला ऐकायला मिळतील कुणाचं कनेक्शन द्यायचं कट करायचं परस्पर तिथे काही स्पॉटवर वगैरे झालं तर तिथले ते देवाणघेवाण करून काहीतरी मिटवायचा प्रयत्न करायचा एक प्रकारे जनतेची लूट या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा उद्योग सगळ्यात पातोरा बडगाव तालुक्यामधल्या अधिकारी वर्गाकडून होत आहे आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की हे जे प्रश्न आहेत हे तातडीने सोडण्याचं ता एक व्यासपीठ असतं जसं सहकारी संस्थांमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि त्या सभेमध्ये सभासद लोक त्या संस्थेबद्दल माहिती विचारतात किंवा त्यांचे प्रश्न जाणून सोडवून करण्याचा प्रयत्न करतात तसं हे तालुक्यामधले प्रश्न सोडवण्यासाठी वर्षामधून किमान एकदा आमसभा झाली पाहिजे मागच्या काळात मी समजू शकतो की एकोणास मध्ये कोरोना होता निर्बंध होते कोविडचा काळ होता म्हणून दोन वर्ष काही त्या त्यामुळे त्या झाले नसेल परंतु गेल्या दोन वर्षामध्ये बावीसमध्ये एकवीस बावीस किंवा बावीस तेवीस आता आमसभा झालेली नसल्यामुळे अनेक लोकांचे प्रश्न जनतेचे प्रश्न मग ते सगळ्या डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये ते खोळवलेले आहेत लोकांचा त्याबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि ती रोष व्यक्त करण्यासाठी किंवा ती प्रकरणची सोडवणूक करण्यासाठी जे व्यासपीठ आहे आमसभा ते गेल्या दोन वर्षापासून बंद पडलेलं आहे माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील आमदारांना की त्यांनी एकदा ही आमसभा बोलवावी सगळ्या ग्रामपंचायत सदस्य सरपंच सोसायटीचे लोक किंवा डेअरीचे लोक सगळे जे जे तमाम जनतेला आवाहन करावं आणि ती आमसभा एकदा तालुक्यात त्या ठिकाणी पात्राला आणि वळगारा गे। वेगवेगळ्या घेऊन अधिकाऱ्यांना ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून सोक्ष वृक्ष लोकांचं <laughs> काय म्हणणं आहे कशामध्ये काय का चालू आहे रेतीमध्ये काय वेगळ्या पद्धतीने चालू आहे पत्ता सत्ता जोरात चालू आहे पोलीस डिपार्टमेंट काय करत आहे कृषीमध्ये पंचनामे व्यवस्थित होत नाहीत मग ते पंचनामे न झाल्यामुळे लोकांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत विम्याचे पैसे आजपर्यंत आता शासनने घोषित केलं आता किती दिवसांपीचा आढावा समजेल परंतु अनेक लोक आम्ही जर खेड्यात गेलो तर लोक विचारतात की ए पी किम्याचे पैसे आले नाही आणि रोज कमीत कमी दोन तीन फोट डी च्या संदर्भात असतात आता खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आज कापसाला अजूनही भाव सात हजार वीस रुपये आपल्या सी सी आयने या ठिकाणी जाहीर केलेले आहे परंतु ते ए ग्रेडसाठी आहे बी आणि सीसाठी तर काहीच भाव नाही आणि खाजगी व्यापारी मात्र चार हजार साडेतीन हजार मध्ये कपाशी घेत आहेत म्हणजे तिथे शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत आणि अशा शेतकऱ्यांना आता रब्बीसाठी काही घेऊ पाहत आहेत म्हणजे पंचवीस टक्के रब्बी पंचवीस टक्के शेतकरी फक्त रब्बीचं पीक घेण्या जो जोगे आहेत म्हणजे त्यांच्या विहिरींना पाणी आहे परंतु त्यांचं देखील डीपी नसल्यामुळे इलेक्ट्रिसिटी कट केली जाते आणि ती कट केली म्हणजे मग अर्धे पैसे भरा ऐंशी टक्के लोकांनी पैसे भरा कुठेतरी वेगळी डिमांड केली जाते रिपोर्टच दिला जात नाही म्हणजे अशा अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे शहरामध्ये काही फार व्यवस्थित आहे असं नाही मुख्य अधिकारी ज्यांच्याकडे प्रशासक पदाचा चार्ज आहे त्यांनी आरोग्याचंकडे लक्ष नाही गावातल्या काय अडीअडचणी आहेत पाणीपुरवठा कमी अधिक पा दाबाने शहराला व्यवस्थित मिळत नाही त्या ठिकाणी लक्ष न देता कुठेतरी प्रॅक्टिककडे लक्ष घाला तरी ओटे तोडा कुणास तरी अर्थग्रम करण्याचा प्रयत्न करा करा हे कामं केली पाहिजेत परंतु जे कामं करायला जातात आता काल माझ्याकडे एक तक्रार आली काही व्यापाऱ्यांना त्या स्कॉडने दमदाटी केली अरेरावी केली व्यापाऱ्यांची अरेरावी करतात अधिकारी लोक ही काय मजुरी चाललेली आहे पोलीस डिपार्टमेंट मधले पोलीस एखाद्या जर एखादी एफ आय आर एखादी येत असेल ज्याच्याबद्दल तक्रार असेल त्या दुसऱ्या पार्टीलाही बोलून घेतात आणि म्हणतात की तुझा अर्थ असेल तर याचीही तक्रार आहे मग काय करायचं दोघांच घ्यावं लागेल दोघांना हात बघा टाकावं लागेल अशा प्रकारचं धमकावून वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून वेगळं कारस्थान त्या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी आमदारांकडून जर सगळं व्यवस्थित हँडल होत नसेल तर त्यांनी एकदा आमसभा बोलून सोक्षमोक्ष सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी बोलवा आणि एकदा ह्या अधिकाऱ्यांना बोटणीवर आणण्यासाठी खडे पोळ चुनवण्यासाठी त्या ठिकाणी आमसभा घेण्याची आवश्यकता आहे आज तालुक्यामध्ये पाथोरा तालुका असेल किंवा बडगाव तालुक्यामध्ये असेल शेतकरी एकदम हवालदी झालेला आहे भावाच्या संदर्भात तर झालेलाच आहे परंतु स्थानिक अडचणी ज्या असतात किरकोळ कामं असतात काही लोकांचे रेस्टिंगचे कामं होत नाहीत रेस्टिंगचा बाजार सर्रासपणे या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून अशा अवैध रेतीचा धंदा अवैधपणे जोरात सुरू आहे एक कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे कोणत्या अधिकाऱ्यांच्या किंवा याच्या आशिया याच्या चालू आहे याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे अनेक कामं बा बघतो आपण सुरू आहेत कुठे रीती येते रेतीला जर ठेकादिला गेला नसेल किंवा काही डेपो पद्धत काही अवलंब अवलंबत आली नाही अजून एक तर कुठून आहे हे काही कळत नाही का जर एखाद्या विहिरीला पाणीच नाही आणि त्याचं हिरो तर ते कुठून पाणी येतं हे मी तर कळलं पाहिजे आणि म्हणून आमची मागणी आहे की ह्या तमाम प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जर पर्यायी व्यवस्था पंधरा वीस दिवसामध्ये आमसभा होत नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे पदाधिकारी आम्ही सगळ्या लोकांच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी एक मेळावा आयोजित करू आणि त्या माध्यमातून लोकांच्या तक्रारी आम्ही जमा करू आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी जातील आणि लोकांचे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या पक्षाचे पदाधिकारी स्वतः त्या ठिकाणी प्रयत्न करेल एवढी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो आणि पुरुष एकदा सांगतो की सभा व्हावी सगळ्यांना समावेश करून घ्यावा पत्रकारांना उडावं सगळे तोड असं कोणता अधिकारी कुठे चुकला हे सोक्ष त्या ठिकाणी झालं पाहिजे परंतु हे अधिकार अधिकारीपणाची शाही चालू म्हणजे आता जिल्हा परिषदच्या ठिकाणी प्रशासक राजवट आहे पंचायत समितीला प्रशासक आहे नगरपालिकेला प्रशासक आहे फक्त ग्रामपंचायतीच्या निवडणुका आलेल्या आहे सरपंच त्यांचंही ऐकायला व्यासपीठच तालुक्यावर उपलब्ध नाही आणि म्हणून ही जनतेची आवडला थांबली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून लवकर याच्यावर तातडीने उपाययोजना व्हावी ही विनंती धन्यवाद माझं असं आहे की पोलीस डिपार्टमेंट जे पाचोरा भडगावचं पोलीस डिपार्टमेंट आहे त्याबद्दल माझी एक तक्रार अशी आहे की पाचोरा शहर किंवा ग्रामीण भडगाव शहर आणि ग्रामीणमधून अनेक तरुणी त्या बेपत्ता झालेल्या आहेत काही सुद्धा बेपत्ता झालेल्या आहेत त्याची चौकशी किंवा त्याची तक्रार योग्य रीतीने घेतली जात नाही आणि तपास यंत्रणा योग्यरित्या राबवली जात नाही कुठेतरी त्याच्यामध्ये टाळटाळ केली जाते केवळ त्यांचे जे काही सिव्हिल असतं पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड याच्यामध्ये जास्त तक्रारी दिसू नयेत जास्त गुन्हे दिसू नयेत स्वतःची शाबासकी राक, शाबूत राखण्यासाठी हे असे गुन्हे नोंदण्यासुद्धा देखील ते टाळाटाळ करतात म्हणून अशा गोष्टींकडे देखील या पोलीस डिपार्टमेंटने लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि चोऱ्यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेलं तुम्हाला पाहायला मिळेल की किती चोऱ्या शहरामध्ये झाल्यात ग्रामीणमध्ये चोरा व्हायला लागला आता ग्रामीणमध्ये कापूस चोरीच्या किती प्रकारनं झालीत अनेक ठिकाणी श शहरामध्ये असेल किंवा पाचोरा शहरामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्यात याच्यावर देखील पोलिसांचं कुठे नियंत्रण दिसत नाही